कोकण म्हणलं की तिथं विशेष संपतो बाकीच्या विचारांचा. इथलं वातावरण, झाडे, नारळाची झाडे, बदामाची वगैरे बाकीचे जे सौंदर्य आहे खूप छान आहे. आणि बीच इथून जस्ट चालत जर गेलं तर 5 मिनिटावरती बीच आहे.
मूळचा कोल्हापूरचा आहे आणि या 1 BHK म्हणजे अपार्टमेंटमध्येच माझा पण एक फ्लॅट आहे इथे. त्यामुळे इथलं लोकेशन तर भारी आहेच.
की बाबा अरे फ्लॅट घेतला मी कुठे, मालवणला. मालवणला म्हटलं त्याच्या भुयावरती होतात. म्हणजे त्यांना वाटतं अरे मालवणला म्हणजे सर्वसामान्य माणूस हे मालवणला घेऊ शकतो असं त्यांना वाटत नाही, पण घेऊ शकतो इकडे. जो आता जो रेट आहे ना त्या रेटमध्ये सर्वसामान्य माणूस इथे म्हणजे इथे ह्या प्रोजेक्टला तो खरेदी करू शकतो. कारण मालवण बोला अरे मालवणला अरे टुरिस्ट प्लेस आहे, महाग असणार, हे असणार, पण इथे मला जाणवलं की इथे सामान्य माणूस इथे घर घेऊ शकतो.
नमस्कार मंडळी, Pride kokan या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रॉपर्टी नंबर 77चा व्हिडिओ याआधी आम्ही प्रदर्शित केलेला आहे. याच्या आधीच्या व्हिडिओच्या लिंक्स याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, त्या तुम्ही पाहू शकता. प्रोजेक्टवरील कामे वेगाने सुरू आहेत. ही सेकंड होम तसेच रिसॉर्ट होम कन्सेप्ट असल्याने ग्राहकांकडून येथील प्रॉपर्टी खरेदीसाठी चांगला प्रतिसाद मिळत आहे. ए आणि बी विंग यापैकी ए विंगकरिता OC म्हणजेच ऑक्युपन्सी सर्टिफिकेट मिळालेलं आहे. त्यामुळे लोकांनी येथे राहायला येण्यास सुरुवात केलेली आहे. बी विंगमधील अंतर्गत बांधकामास वेग मिळालेला आहे. मुख्य गेट बनवण्यात येत आहे. अंतर्गत रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलेलं आहे. समोर असलेल्या गार्डनचे आणि त्यातील फाउंटनचे काम प्रगतीपथावर आहे. तिसऱ्या विंगच्या कामाने चांगला वेग घेतलेला आहे. ग्राहकांची साईट व्हिजिट आणि फ्लॅट बुकिंग या चालू आहेत. एकंदरीतच प्रोजेक्टवरील चालू असलेले कामकाज योग्य दिशेने आगेकूच करत आहे आणि त्याचीच दखल घेत ग्राहक या प्रोजेक्टला उत्तम प्रतिसाद देत आहेत.
नमस्ते Pride Kokan, नमस्ते व्ह्युअर्स. मी डॉक्टर सचिन जाधव. मी मूळचा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राहतो सध्या. ज्यावेळी डॉक्टर झालो तिथून पुढं माझ्या कोकण वाऱ्या चालूच होत्या. मला कोकणामध्ये एन्जॉय करायला खूप आवडत होतं. मी खूप वर्ष झालं कोकणमध्ये जागा घ्यायचा विचार करत होतो. भरपूर ठिकाणी जागा शोधल्या मी, पाहून पण आलो, पण मला पाहिजेल असं वातावरण किंवा पाहिजेल असं प्रॉपर्टी कुठं मिळत नव्हती. मग असंच एके दिवशी सिद्धेश हेंद्रे सरांशी माझा कॉन्टॅक्ट झाला. मग त्यांच्या सांगण्यावरून मी आलो इथे पाहायला. तर प्रॉपर्टी पाहिली आणि मी प्रॉपर्टीच्या प्रेमातच पडलो. एवढी छान प्रॉपर्टी आहे. आणि ज्या दिवशी पाहिली आलो त्याच दिवशी मी दोन 1 BHKच्या फ्लॅटचे बुकिंगसुद्धा केलं.
एवढी छान प्रॉपर्टी आहे. आणि हे जागेचा विषय म्हणलासा तर ही सिद्धेश सरांच्या नावावरतीच जागा आहे पूर्णपणे आणि स्वमालकीचीच आहे. त्यांच्या 7/12 वगैरे त्यांच्याच नावानं आहे. मी स्वतः सगळे प्रॉपर्टीचे डिटेल्स सगळे चेक करून छान मी हा व्यवहार केलेला आहे.
मूळचा कोल्हापूरचा आहे आणि या 1 BHK म्हणजे अपार्टमेंटमध्येच माझा पण एक फ्लॅट आहे इथे. त्यामुळे इथलं लोकेशन तर भारी आहेच, पण तारकर्ली तर एकदम म्हणजे कोल्हापुरी भाषेत सांगायचं म्हटलं तर एकदम नादखुळा. पण जर कोकणामध्ये आलो तर म्हणजे बीच म्हणा की सिंधुदुर्ग किल्ला म्हणा किंवा नुसताच आता राजकोटला शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला आहे तो म्हणा, म्हणजे इथं आले की एकदम असं निवांत आणि म्हणजे धावपळीच्या जीवनातून आपल्याला एक आराम मिळतो.
आम्ही इथे आलो होतो फेब्रुवारी महिन्यातच अंगणवाडीच्या जत्रेला, तर इथे फक्त सॅम्पल फ्लॅट होता बस, बाकी काहीच नव्हतं. पण तुम्हाला आता मागाशी सांगितल्याप्रमाणे जी सोडलेली त्यांनी समोरची जागा, आणि आत्ता बघितलं मी, आता तर एकदम म्हणजे गेटजवळ जर तुम्ही कोणा एखादा कस्टमर आणला, गेट जर उभा केला, त्यांनी बघितलं तो लगेच त्यांनी बुक केला पाहिजे. म्हणजे त्याला आतमध्ये यायची गरजच नाही आहे. म्हणजे आतमध्ये तर सॅम्पल फ्लॅट बघून तर तो 100% मला वाटतं तो रूम घेणारच, पण एवढी गरज लागणार नाही. ते गार्डन वगैरे, आता शंकराची मूर्ती बघितली सवाई डव्य, त्यामुळे मला वाटत नाही की त्या सिद्धेश सरांना मेहनत करायला लागेल की या रूम घ्या, अशी मेहनत करायला लागण्याची गरज नाही. डोळे बंद करून यावं, गेटवर उभं राहावं, परिसर बघावा. त्याने जी जागा सोडली आहे समोरची जागा, ती मला वाटतं सिंधुदुर्गामध्ये पहिल्यांदा बघतो की एवढी बिल्डिंगसमोर एवढी जागा सोडली आहे त्यांनी. निदान मला वाटतं दोन तीन बिल्डिंग तर आरामात बसल्या असत्या, पण त्यांनी ते बघितलं नाही. लोकांसाठी सुखसुविधेसाठी ती जागा एवढी सोडली आहे त्यांनी. मला हे बघून बरं वाटलं खूप. आता मी थोडासा भावूक होतो आहे. <laughs> फ्लॅट घेण्याचा उद्देश म्हणजे आता जर आपण बंगलो वगैरे बांधला, तुम्ही बघता की समुद्रकिनाऱ्याचे रेट काय वाढला, तर आता जागा राहिलीच नाही. म्हणजे मालवणमध्ये जर तुम्हाला घ्यायची तर म्हणजे जागा तर मिळणार नाही. समजा तुम्ही बंगलो बांधलाच तर तुम्हाला परत ते मेंटेनन्सला कोणतरी तिथे ठेवायला लागणार, तो मेंटेनन्स काय करतो काय. आता इथं फ्लॅटमध्ये कसं आलं, लॉक केलं, आपलं गेलं, त्यामुळे टेन्शन नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि मला वाटतं जागा घेण्यापेक्षा ह्या फ्लॅटची किंमत मला वाटतं एक म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी आहे, अर्ध्यापेक्षा कमी आहे. आणि सिद्धेश सरांबद्दल मला सांगायचं आहे की त्या माणसाने एवढी मेहनत घेतली या जागेसाठी, म्हणजे मी गवा आहे त्याचा, म्हणजे जे काय झालं असेल मी आता सांगत नाही, पण एवढी अशी शून्यात त्यांनी हे स्वर्ग उभं केलं असं म्हणता येईल. कारण त्यावेळेस मी त्यांना चांगला ओळखतो, म्हणजे ज्यावेळेस मला वाटतं मी पहिलाच कस्टमर असेल असं मला वाटतं, पण तेव्हापासून आतापर्यंत खूप मेहनत त्या माणसाने खूप मेहनत घेतली, खूप मेहनत. आणि कसं त्यांचा स्वभाव म्हणजे हा तर हा, नाही तर नाही, नाही बांदेकर हे होणार, हे मी करून देणार, नाही होणार लगेच सांगणार, म्हणजे क्लिअर स्ट्रेट फॉरवर्ड माणूस म्हणतो. त्यामुळे त्याचा खूप म्हणजे आणि खूप सपोर्ट आहे, खूप मदत केली त्यांनी मला पण.
आता मला असं वाटतं की आणि मुंबईमध्ये का ऑफिसमध्ये जर मी सांगतोय ना की बाबा अरे फ्लॅट घेतला मी कुठे, मालवणला, मालवणला म्हटलं त्याच्या भुयावरती होतात. म्हणजे त्यांना वाटतं अरे मालवणला म्हणजे सर्वसामान्य माणूस हे मालवणला घेऊ शकतो असं त्यांना वाटत नाही, पण घेऊ शकतो इकडे. जो आता जो रेट आहे ना त्या रेटमध्ये सर्वसामान्य माणूस इथे म्हणजे इथे ह्या प्रोजेक्टला तो खरेदी करू शकतो. कारण हा मालवण बोला अरे मालवणला अरे टुरिस्ट प्लेस आहे, महाग असणार, हे असणार, पण इथे मला जाणवलं की इथे सामान्य माणूस इथे घर घेऊ शकतो. आता समजा टुरिस्टमध्ये जर आपल्याला फ्लॅट द्यायचा असेल वन डेसाठी तो पण देऊ शकतो, ही पण सुविधा आहे. त्यामुळे इन्कम तर इन्कम, आपला फ्लॅट तर फ्लॅट होणार. आणि जर नाहीच यायचं तर इन्व्हेस्टमेंट म्हणून घ्या, 2 वर्षामध्ये बघा किती होते ते.
तर मंडळी, खूप साऱ्या अम्युनिटीज जसं की 24 तास सुरक्षा व्यवस्था, स्विमिंग पूल, क्लब हाऊस, रेस्टॉरंट, लँडस्केप गार्डन, चिल्ड्रेंस प्ले एरिया, जिमनॅशियम, जॉगिंग ट्रॅक या आणि इतर खूप साऱ्या सुखसोयींनी युक्त अशी ही प्रॉपर्टी आहे. प्रोजेक्टपासून जवळच tarkarli beach, Devbag beach, Devbag Sangam, Rajgad fort, Sarjekot fort, Sindhudurg fort यासारखी जगप्रसिद्ध पर्यटन स्थळं आहेत. तारकर्ली नदीचं पात्र आणि समुद्र येथून जवळच आहेत. त्यामुळे स्नॉर्कलिंग, स्कुबा डायव्हिंग, पॅरासेलिंग यासारख्या वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीजकरिता पर्यटक मोठ्या प्रमाणावर या परिसराला पसंती दर्शवतात. त्यामुळेच हा परिसर पर्यटकांनी नेहमी गजबजलेला असतो. त्यामुळे अशा ठिकाणी स्वतःचं असं घर असावं असं येथे येणाऱ्या प्रत्येकाला वाटतं. हीच मागणी लक्षात घेऊन सेकंड होम आणि रिसॉर्ट होम म्हणून ही प्रॉपर्टी खरेदीदारांना वापरता येईल अशा पद्धतीने येथील अमेनिटीज आणि अपार्टमेंट्सची रचना केली जात आहे. प्रॉपर्टी क्लिअर टायटल, महारेरा रजिस्टर्ड आणि बँक लोन उपलब्ध असलेली अशी आहे. तुम्ही इथे साईट व्हिजिट करून सॅम्पल फ्लॅट पाहू शकता. येथील निसर्गरम्य परिसराचा अनुभव घेऊ शकता. फ्लॅटच्या किमती वाढण्याआधी तुम्ही लवकरात लवकर साईट व्हिजिट करणं आवश्यक आहे. त्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करू शकता. तर मंडळी, पुन्हा भेटू एका नवीन प्रॉपर्टी अपडेटसहित. धन्यवाद.